नमस्कार, माझे नाव आहे संस्कार नरेंद्र पवार.
मी सन्मेश अनिल शेळके.
आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा भागाड या येथे इयत्ता सातवीत शिकतो. आम्ही बनवलेल्या मॉडेलचे नाव आहे भूकंप सूचक यंत्र. दरवर्षी जपान, नेपाळ यांसारख्या देशांमध्ये वारंवार भूकंप होत असतात. जेव्हा भूकंप होतात तेव्हा अनेक लोक मृत्युमुखी पडतात. हे टाळण्यासाठी हे भूकंप सूचक यंत्र मदत करेल. हा यंत्र बनवण्यासाठी buzzer, battery, switch, ice cream stick इत्यादी साहित्याचा वापर केला आहे. या यंत्राच्या मध्यभागी एक गोल धातूची रिंग आहे. या धातूच्या रिंगमधून एक सरळ तार गेली आहे. आता आपण हे मॉडेल वर्क कसं करतं ते पाहूया. ही तार जेव्हा या गोल रिंगला स्पर्श करते तेव्हा बजर वाजतो. या बजरच्या आवाजामुळे लोकांना समजते की आता भूकंप होणार आहे, म्हणून लोक सुरक्षित ठिकाणी जाऊन आपला जीव वाचवू शकतात. ही यंत्रणा फारशी महागडी नसल्यामुळे गावांमध्ये, शहरांमध्ये बसवता येईल व लोकांचा जीव वाचवता येईल. धन्यवाद.